हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? तर बघा, हा व्हिडिओ आहे शनिवारचा व्हिडिओ आहे. छान अशी बघा पूजा झाली आहे. तुम्ही बऱ्याचदा माझ्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, शनिवारी या रंगाची फुलं असतात माझ्याकडे. तर बऱ्याच दादाने असं विचारलं होतं की ताई कोणत्या रंगाची फुलं वापरावी आणि कोणती फुलं वापरावी, ते लवकरच याच्यावर मी व्हिडिओ करणार आहे. तर बघा, छान अशी पूजा झाली आहे आणि जेव्हा पूजा होते ना तेव्हा ते मनाला प्रसन्न वाटतं आणि समाधानी वाटतं. आणि जेव्हा पूजा अशी म्हणजे सुंदर दिसते ना, म्हणजे आपण म्हणतो ना एखादी गोष्ट सुंदर दिसली तर आपल्या डोळ्यांना पण ती आल्हाददायक वाटते. तर अशी छान बघा पूजा झाली. आणि हे व्हिडिओ मी यासाठीच करते कारण माझ्या पूजेचा व्हिडिओ बऱ्याच जणांना आवडतो, म्हणूनच मी ते व्हिडिओ करते पूजेचे. तर बघा, आणि जास्वंदाची फुलं गणपती बाप्पाला घातली आणि बाप्पाला रोजचं एक फूल, सध्या जास्वंदावर भर खूपच कमी झाला आहे, पण बाप्पासाठी रोजचं एक फूल का होईना पण फुलतंच फुलतं. म्हणतात ना, परमेश्वर आपल्याला जे पाहिजे असतं ते आपल्याकडनं करवूनही घेतं आणि निसर्गाकडनंही ते मिळत असतं. तर छान बघा असं मस्त देवाची पूजा झाली. आणि सकाळी सकाळी जेव्हा देवाची पूजा होते ना तेव्हा एक वेगळंच वातावरण निर्मिती होते आणि खरंच खूप छान वाटतं. चला तर मी आज तुमच्यासोबत एक तर ती रेसिपी आहे नीरफणसाची कापं. कोकणात कोकणवासियांना तर नीरफणस माहीतच असेल. तर बघा छान असं मी येताना गावावरून नीरफणस घेऊन आले. आत्ता हे नीरफणस यायला सुरुवात होते ॲक्च्युली पावसानंतर, म्हणजे चतुर्थीच्या जवळपास तुम्हाला नीरफणस हमखास मिळून जातील. आता त्यांचा सीझन म्हणजे सुरुवात होते नीरफणसाला. तर मी आता गावी गेली होती त्यामुळे तिकडनं घेऊन आली. तर हा साफ करताना एक काळजी घ्यायची, जेव्हा पण आपण साफ करतो ना तेव्हा पहिला हाताला आणि सुरीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आणि ज्याप्रमाणे आपण इतर फणसांची बघा माव काढून घेतो मधली, तशी नीरफणसाची पण छोटीशी जी माव असते ना ती काढून घ्यायची. आणि त्याच्यानंतर तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये, आता बघा आमच्याकडे म्हणतात ना ही कापं खूप आवडीने खातात, त्यामुळे ती पुरवणीला पण यावी पाहिजे म्हणून मी छोट्या छोट्या तुकडे त्याचे कापले. पण जर तुम्ही त्याला उभं ठेवून जरी कापलात ना तरी त्याचे छान पीस होतात. तर हे शक्यतो श्रावणामध्ये नीरफणस जास्त खाल्ला जातो, कारण काय त्यावेळी फिश खाल्ले जात नाही श्रावणामध्ये. आणि मग त्यावेळी जेव्हा आपल्याला आठवण होते मच्छीची तर त्यावेळी हे सुरणाची कापं, केळ्याची कापं, त्याचप्रमाणे नीरफणसाचीही कापं केली जातात. तर हा नीरफणस असा ना कापल्यानंतर सर्वप्रथम तो मिठाच्या पाण्यात थोडा वेळ ठेवायचा आहे, जेणेकरून त्याचा जो डीग असतो ना तो निघून जातो. आणि त्याला जी चिकटलेली थोडीफार बघा घाण असते बघा त्याचे निघाले होते तर तेही निघून जातात. मग असं स्वच्छ धुवून घेतल्यानंतर ज्याप्रमाणे आपण इतर कापांसाठी जसं आपण साहित्य वापरतो तसंच इथे मीठ लावले, हळद, मालवणी मसाला, थोडंसं गरम मसाला फक्त कोकमाचा आघळ वापरत नाहीये, बाकी आपण सुरणाची वगैरे भजी करतो त्याला कोकमाचा आघळ वापरतो, तर इथे तो नाही वापरायचा आहे. तर असे सर्व छान असं ना मिक्स करून ठेव ठेवायचे थोड्या वेळासाठी, की जेणेकरून तो मसाला त्या कापांमध्ये छान मुरला पाहिजे. त्याच्यानंतर आपण रवा आणि तांदळाचं पीठ घेणार आहोत. त्याच्यामध्ये थोडंसं आपण मीठ टाकायचं आहे आणि हे टाक हळद टाकायची आणि मसाला. आणि छान बघा अशी तव्यावरती मस्त तेल छान फ्राय झालं पाहिजे आपण, म्हणजे एकदम गरम असायला पाहिजे, मग ती कुरकुरीत होतात भजी. आणि हे करताना नेहमी झाकून ठेवा, म्हणजे आपल्याला तेलही खूप कमी लागतं आणि वाफेवरती पण ती लवकर शिजतात. तर अशा प्रकारे नीरफणसाची भजी केली होती. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग लवकर भेटू दुसऱ्या व्हिडिओ. बाय.